श्री पिंपळादेवी शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक ट्रस्ट, मोहाडी उपनगर, धुळेचा वार्षिक पारितोषिक समारंभ सन 2024-25 कार्यक्रम संपन्न. हजारो बक्षिसं विद्यार्थ्यांना वाटप. 500हून अधिक विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप. धुळे शहरातील श्री पिंपळादेवी शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक ट्रस्ट, मोहाडी उपनगरच्या माध्यमातून, श्री पिंपळादेवी हायस्कूल माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचे असे शिक्षण सदर संस्थेच्या माध्यमातून विनायक बापूजी शिंदे हे उपलब्ध करून देत असून विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे, त्यांना शिक्षण क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने सदर हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे वार्षिक पारितोषिक कार्यक्रम, समारंभ कार्यक्रम पार पडत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता शाळेच्या प्रांगणात सदर वार्षिक पारितोषिक समारंभ सन 2024-25 कार्यक्रम पार पडला. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, चैतन्य हॉस्पिटलचे मंदारजी म्हस्कर, विरोटो इंडस्ट्रीज अहमदाबाद गुजरातचे भूषणजी बाविस्कर, शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळेचे मनीष पवार, प्राचार्य तथा मुख्याध्यापक RV Patil sir, उपमुख्याध्यापक KR Sawant आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा वार्षिक पारितोषिक समारंभ पार पडला. यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला झांज पथक, लेझिम पथक या ठिकाणी मान्यवरांच्या स्वागतासाठी सादर करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमुख्याध्यापक KR Sawant sir यांनी केले, तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर सरस्वती माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. त्यानंतर या ठिकाणी अहवालाचे वाचन प्राचार्य तथा मुख्याध्यापक RV Patil sir यांनी केले, तर हस्तिलिखित प्रकाशन, विज्ञान संकल्पाचा या ठिकाणी प्रकाशन सोहळा पार पडला. तदनंतर सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी विविध कला क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आपल्या विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविल्याने त्यांनी सदर पारितोषिक मिळवले असून त्यात पारितोषिक वितरण कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस विद्यार्थ्यांना त्यांना शिक्षणात वाव मिळावा, शिक्षण क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने दरवर्षी हा पारितोषिक कार्यक्रम पार पडत असतो. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिक्षणाधिकारी मनीष पवार, अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले, तर आभार प्रदर्शन एस. एस. पाटील पर्यवेक्षक यांनी मानले. तर कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमने करण्यात आला. यावेळेस विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
निवेदक आमिर सयानी यांचे निधन, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे निधन, प्रसिद्ध अभिनेते अतुल परचुरे यांचे निधन, प्रसिद्ध उद्योगपती पद्मभूषण पद्मविभूषण रतनजी टाटा यांचे निधन, ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे निधन, प्रसिद्ध भारतीय तबलावादक उस्ताद जाकीर हुसेन यांचे निधन, पद्मश्री पद्मविभूषण भारताचे ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ राजगोपाल चिदंबरम यांचे निधन, भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर, ज्येष्ठ न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे दुःखद निधन आणि आमच्या मोवाडी गावाचे सुपुत्र माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदासजी चुडामण पाटील यांचे दुःखद निधन, जयपूर गॅस टँकर दुर्घटनेत नागरिकाचे झाले निधन, मुंबई बोट दुर्घटनेत 13 व्यक्तींचे झाले दुःखद निधन, पाचोरा रेल्वे अपघातात 13 प्रवाशांचे झाले दुःखद निधन, आविद निर्माणी भंडारा येथे भीषण स्फोटामध्ये परवाच्या दिवशी 8 कर्मचाऱ्यांचे झाले दुःखद निधन. आणि आमच्या संस्थेच्या संबंधित, आमच्या गावाच्या संबंधित असलेले आमचे कर्मचारी आणि आमचे ग्रामस्थ, आमचे पालक, याच्यामध्ये मी पिंपळादेवी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जे. पी. सूर्यवंशी यांच्या मातोश्री कैलासवासी सखुबाई प्रताप सूर्यवंशी यांचे दुःखद निधन, माध्यमिक विभागाचे उपमुख्याध्यापक के. आर. सावंत सर यांचे ज्येष्ठ बंधू कैलासवासी वसंत रामदास सावंत यांचे दुःखद निधन, विद्यालयाचे संचालक नानासाहेब भालेराव हिरामन बोरसे यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्त वरिष्ठ लिपिक संस्थे समन्वयक विलास भालेराव बोरसे यांचे काका राम. गोरगरीब कष्टकऱ्यांची बिलो पॉवर्टी लाईन, आपल्याला माहिती आहे आशिया खंडामध्ये सर्वात मोठी झोपडपट्टी धारावी आहे आणि धुळे शहरामध्ये जो काही गोरगरीब कष्टकऱ्यांचा झोपडपट्टीचा भाग आहे तो म्हणजे आमचा मोवाडी उपनगर आणि हा परिसर आहे. आणि या परिसरामध्ये आमचे जे पालक आहेत, कोण हॉटेलमध्ये काम करतं, कोण गॅरेजमध्ये काम करतं, कोण MIDC मध्ये काम करतं, कोण ट्रकवर काम करतं, कोणी रिक्षा चालवतं, कोण शेतकरी आहे, शेतमजूर आहे. दररोज कुठंतरी म्हणजे सांगायला मला थोडंसं दुःख होतं की उच्चभ्रू वस्ती जी आजूबाजूला आहे तिथं सुद्धा आमच्या काही मुला मुलींची आया जी असतील, माझ्या माता भगिनी जी असतील, तर ते धुणे भांड्याचं सुद्धा काम करतात. आणि अशा गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी चांगली संस्था की या गावाचा जर शैक्षणिक विकास झाला, हे मुलं जर शिकले, पुढची पिढी जर समजा चांगली सुशिक्षित झाली तर या गावाचा विकास होईल, या कष्टकऱ्यांचा विकास होईल. या माध्यमातून आदरणीय बापूजी आणि आमच्या सर्व संचालक मंडळाने ठरवलं की आपल्याला काही नको, या गावासाठी चांगली शाळा आपल्याला निर्माण करायची आहे. आणि त्या तळमळीने आम्ही पिंपळादेवी बाल मंदिर पासून प्राथमिक विद्या मंदिर असेल, माध्यमिक विद्यालय असेल, उच्च माध्यमिक असेल, ज्युनियर कॉलेजचं आमचं सायन्स कॉलेज असेल, आर्ट्स कॉलेज असेल, या माध्यमातून आम्ही आज रोजी आमचे एकूण जे विद्यार्थी आहेत तर आज प्राथमिक विभागामध्ये दोन आमच्या शाळा आहेत. एक न्यू पिंपळादेवी प्राथमिक वरच्या वार्डामध्ये आणि इकडच्या भागामध्ये इथे जी शाळा आहे. तर या प्राथमिक शाळेमध्ये एकूण 1315 विद्यार्थी आमचे बालमंदिरपासून तर चौथीपर्यंत शिकतात आणि माध्यमिकचे विद्यार्थी आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आमचे 2045 विद्यार्थी आहेत. असे आज म्हणजे 3360 विद्यार्थी या संस्थेमध्ये ज्ञानार्जनाचं काम करतात. या संस्थेच्या आमचे जे संस्था चालक आहेत, आमचे जे ग्रामस्थ आहेत, आमचे जे पालक आहेत, आमच्या बालकांसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्यासाठी नेहमी सहकार्य करतात. आणि म्हणून आमच्या विद्यालयाने सर्व क्षेत्रामध्ये सहभागी होऊन उपक्रमशील शाळा म्हणून नावलौकिक मिळवल्याबद्दल युनायटेड किंगडम संचालित TNV certificate संस्थेच्या समितीने आम्हाला विद्यालयात येऊन या संस्थेला ISO 9001:2015 मानांकन दिनांक 15 ऑगस्ट 2016 रोजी ISO आमच्या शाळेला मिळालं. आणि 2016-17 पासून सतत अ श्रेणीमध्ये शाळा सिद्धीमध्ये मिळवणारी आमची शाळा आहे. आमच्या शाळेमध्ये सर्व प्रकारचे उपक्रम आम्ही राबवतो. एक वाङ्मय मंडळ आहे, राजभाषेच्या संदर्भामध्ये असेल, विविध प्रकारचे पंधरवाडे असतील. आणि शासनाने यावर्षी उपक्रम राबवला होता की महावाचन उत्सव, की मुलांना वाचता आलं पाहिजे. आजही आमचे शिक्षण मंत्री असं म्हणतात की आठवीच्या मुलांना जर समजा लिहिता वाचता येत नसेल आणि तो दहावीला कसं काय 100% उत्तीर्ण होतो, म्हणजे कुठेतरी काहीतरी गडबड आहे. आणि म्हणून मुलांना लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, त्याला गणिताच्या मूलभूत प्रक्रिया आल्या पाहिजे. या माध्यमातून यावर्षी शासनाने महावाचन उत्सव ऑनलाईन सुरू केला. याच्यामध्ये 1306 विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त महावाचनमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याचे मला सार्थ अभिमान वाटतो. या संदर्भामध्ये राज्यस्तरीय कला महोत्सव जे काही आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये शासनाच्या वतीने घेण्यात आला, त्याच्यामध्ये गायन असेल, वाद्य असेल, वैयक्तिक काही कला असतील, शिल्प असेल, चित्र असेल, या सहा कलांमध्ये जवळपास तीन कला प्रकारमध्ये बक्षीस मिळवण्या पिंपळादेवी विद्यालय जिल्ह्यामध्ये आपले एकमेव विद्यालय आहे. सहा पैकी तीन इव्हेंटमध्ये आपण जिल्हा स्तराला पहिलं बक्षीस मिळालं. अशा पद्धतीने विविध गीत गायन स्पर्धा असतील, शास्त्राच्या स्पर्धा असतील, SCERTच्या स्पर्धा असतील, या सर्व याच्यामध्ये आमचे विद्यार्थी नेहमी सहभागी होत असतात. शाळेमध्ये शालेय सांस्कृतिक मंडळ आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सुजाण, सुशिक्षित, सुसंस्कारित नागरिक करण्यासाठी एकात्मता, राष्ट्रप्रेम, सर्वधर्म समभाव, बंधुभाव, राष्ट्रीय मूल्य घडवण्यासाठी गेल्या वर्षभरात आम्ही अनेक असे कार्यक्रम घेतो. नियमित पुण्यतिथी असतील, दिनविशेष असतील, विविध प्रकारचे दिनविशेष असतील, हे करत असताना आमच्याकडे विज्ञान छंद मंडळ असं आहे. विज्ञान छंद मंडळामध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये आमचे 126 विद्यार्थी सदस्य झाले आणि याच्यामध्ये आमचे 156 विद्यार्थी आणि या 126 विद्यार्थ्यांनी एकूण विज्ञान उपकरणं तयार केली आणि शालेय स्तरावरचे जे उपकरणं होते याच्यातले दोन उपकरणं आम्ही तालुका स्तरावर ठेवले आणि त्याच्यामध्ये आमचा उमेश बहादूरगे, धनंजय चव्हाण, रईस फकीर या विद्यार्थ्यांनी LPG gas leakage detector system हे उपकरण सादर केले आणि 9वी ते 12वीच्या प्राथमिक गटामधील नववी ते 12वीचे विद्यार्थी निर्भय शिंदे, चिराग माळी यांनी आधुनिक शेती व शेततळे उपकरण सादर केले. याच्यामध्ये आमचं जे LPG gas leakage detector system आहे, जिल्हा स्तरावर या विद्यार्थ्यांची विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आणि तालुक्याला पहिला क्रमांक आला. की 2012ची आमची एक विद्यार्थी अरुंधती किशोर सावंत, आपल्या उपमुख्याध्यापकांची कन्या, तर त्या काळामध्ये आपण बालविज्ञान परिषदेच्या संशोधन प्रकल्पामध्ये भाग घेतला आणि राष्ट्रीय स्तरावरचं 2012चं सुवर्ण पदक आपल्या शाळेला मिळालं साहेब. आणि तिचा सत्कार विविध IITian जे प्राध्यापक होते, त्याच्यामध्ये APJ Abdul Kalam साहेब त्या काळामध्ये होते, त्यांनी सुद्धा या आपल्या विद्यार्थिनीचं कौतुक केलेलं आहे. या माध्यमातून, विज्ञानाच्या माध्यमातून 17वं आम्ही एक हस्तलिखित तयार केलं. आपल्या शुभ हस्ते आता ते प्रकाशन होणार आहे. कला विभागाच्या संदर्भात ड्रॉइंग आणि पेंटिंग असेल, आपल्याकडे खूप चांगले असे कला शिक्षक आहेत आणि ते फलक लेखनावरूनच मी जेव्हा स्टेटसला ठेवतो किंवा मी व्हॉट्सअपला टाकतो तर महाराष्ट्रभर अनेक लोकांचे लाईक त्याला येतात. आणि असे आपले कला शिक्षक असल्यामुळे या वर्षात सर्वात जास्त विद्यार्थी एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट या शासकीय रेखाकला चित्रकला स्पर्धा आहेत, याच्यामध्ये बसणारे आपले विद्यार्थी 147 पैकी 144 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. आणि याच्यामध्ये अ श्रेणीमध्ये पूर्वश्री योगेश वाघ, वैभव योगेश गवळे, यश सतीश पाटील, ब श्रेणीमध्ये रुपाली सुनील जाधव, ऋतुजा पृथ्वीराज पाटील, सचिन ज्ञानेश्वर भालेराव, अंश काळू जाधव यांनी यश संपादन केलेले.